सुखकर्ता सुपर बाजार, प्रजासत्ताक दिन चिरायू हो. प्रजासत्ताक दिनाच्या शुभ पर्वावर सुखकर्ता सुपर बाजारची दिग्रसकरांना खास भेट. 4 दिवसीय विशेष ऑफर. 1100 रुपयाच्या खरेदीवर कुपन, तर 1100 ते 6600च्या खरेदीवर एक गिफ्ट. दररोज दोन लाडक्या बहिणींना पैठणी. संपूर्ण जानेवारी महिना अनेक वस्तूवर buy one get one offer. Govardhan घी, तेल, ड्रायफ्रूट, गहू, डाळी, लोणचे, रामबंधू पापड यासह अनेक नामांकित वस्तूवर 60% सूट. विशेष ऑफर केवळ 24 जानेवारी ते 27 जानेवारी पर्यंत मर्यादित. सुखकर्ता सुपर बाजार, मानोरा चौक, दारव्हा रोड, बंग सिटी सेंटर, Digras. संपर्क 7066444700. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रणित मोरेचा परममित्र आलमगीर खानला अटक. PCR करिता न्यायालयात आज हजर करणार, तर प्रणित मोरेला सुद्धा आज न्यायालयात हजर करणार. जनसंघर्ष निधीच्या 7 संचालकांना पोलिसांनी आधीच अटक केली, परंतु संचालका व्यतिरिक्त प्रणित मोरेचा परममित्र, जो नेहमी प्रणित सोबत सावलीप्रमाणे असायचा, तो आलमगीर खान जहांगीर खान, राहणार Digras, याला पोलिसांनी काल दिनांक 26 जानेवारी रोजी अटक करून Digras पोलीस स्टेशनला आणले आहे. आज दिनांक 27 जानेवारी रोजी आलमगीर खान याला न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीची मागणी होणार आहे. प्रणित मोरेच्या PCR मध्ये त्याने त्याच्यासोबत व्यवहार करणाऱ्या अनेक इसमांचे नावे सांगितली. त्या इसमांना पांढरकवडा SDPO यांनी नोटीस देऊन चौकशी करिता बोलावणे सुरू केले आहे. आज रोजी प्रणित मोरेचा PCR संपणार आहे, त्याला सुद्धा न्यायालयात हजर करणार असल्याचे समजते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.